म्हणजे जर तू मला विचारशील की तुझी हिच्याशी स्पर्धा आहे का तिच्याशी स्पर्धा आहे का, तर नाही, माझी माझ्याची स्पर्धा आहे.
हं.
मला जिंकण्याचा मोह नाही किंवा हारण्याची भय भय पण नाही आहे.
हं.
स्वामींनी खूप छान म्हटलेलं आहे हे.
हं.
बाहेरचं जे रंगरूप आहे किंवा सौंदर्य आहे ते काही वेळानंतर ब्लर आउट होऊन जाणार आहे, पण हे राहणार आहे.
हं. खरं आहे.
हे जे मी खूप स्ट्रिक्टली पाळते की नाही, बंद करते मेंदू, तो चालवतच नाही रात्री फार आणि मी झोपते छान.
हं. क्या बात!
खूप महागडे प्रॉडक्ट आणतो आणि क्लेन्झिंग करतो.
हं. हं.
मी आजही नॉर्मल आपल्या क कोकोनट ऑइलने मेकअप काढते.
वाह!
जितके छान कपडे तुम्ही घालाल ना तितकं छान वेल्थ तुम्ही अट्रॅक्ट कराल.
श्रावण क्वीन स्पर्धेसाठी कोण आलेला आहे? तर रुपाली भोसले. सगळ्यात आधी खूप सुंदर दिसतेस आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you.
So काय सांगशील, कसा एक्सपिरियन्स आहे?
खूप खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि म्हणजे माझी आठवण मला सांगावीशी वाटते की जेव्हा श्रावण क्वीन ही स्पर्धा सुरू झाली त्यावेळेला बरेच असे पेपरमध्ये बातम्या यायच्या किंवा ह्याचे एक तुम्ही फॉर्म कसा भरू शकता किंवा ही स्पर्धा आता सुरू होणार आहे, सो तुम्ही कसे पार्टिसिपेट करू शकता वगैरे अशा पद्धतीच्या ना ते न्यूज यायच्या.
हं. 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 हं.
आणि मला असं झालं होतं की यार आपण आपण सुद्धा पार्टिसिपेट करायला पाहिजे ॲज अ कंटेस्टंट.
हं.
आणि जर आपण तसं पार्टिसिपेट केलं तर त्याच्या त्याच्या आधीच्या ज्या श्रावण क्वीन झाल्या होत्या त्यांना आपण टेलिव्हिजनवर पाहिलं होतं किंवा सिनेमांमध्ये पाहिलं होतं.
हं.
सो मला असं झालं होतं की जर आपण पण पार्टिसिपेट केलं तर कदाचित आपण सुद्धा सिरियलमध्ये आणि सिनेमांमध्ये आपण दिसू.
हं.
आपल्यासाठी ह्या क्षेत्राचा मार्ग मोकळा म्हणजे ओपन होईल, मोकळा नाही होणार, ओपन होईल.
हं. हं, हं.
आणि मी म्हटलं अच्छा ओके ठीक आहे करूयात. पण अनफॉर्च्युनेटली तेव्हा कोणाला भेटायचं, कुठे जाऊन फॉर्म्स भरायचे हे माहीत नव्हतं.
हं. हं.
सो मी स्वतःला म्हणते की हां ठीक आहे यार, दिस is not आत्ता it is not written, so ठीक आहे. मग हा प्रवास सुरू झाला, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये आले वगैरे.
हं.
आणि काय सर्कल आहे बघ, म्हणजे ते त्यावेळेला मॅनिफेस्ट केलेलं.
हं.
ऑफकोर्स मी कंटेस्टंट म्हणून जर पार्टिसिपेट करत नसले तरीसुद्धा गेल्याच्या गेल्या वर्षी ग्रूमिंग सेशनला होते, यावर्षी ह्या सोहळ्यात पुन्हा एकदा आलेले आहे.
हं. हं.
सो तोच तो जो सर्कल असतो ना की ओके आता जे कंटेस्टंट्स आहेत ना त्यांना वॉक करताना जेव्हा ते इंट्रोडक्शनसाठी आले, नंतर मग आता प्रश्नोत्तराची फेरी झाली, त्यांचा परफॉर्मन्स सुरू आहे.
हं. हं, हं. हं.
सो त्यावेळेला ना मी त्यांच्या प्रत्येकामध्ये ना मी स्वतःला बघत होते रॅम्प करताना, वॉक करताना की ओके ही त्या म्हणजे अजूनही I am still shivering, म्हणजे मला मी गार झाले जेव्हा ते प्रश्न विचारत होते.
हं. हं, हं, हं. हं.
ऑफकोर्स ते किती नर्वस होत असतील, पण प्रेक्षकात बसून जेव्हा मी बघत होते तेव्हा मला असं झालं की यार मी मी नर्वस होते तर त्यांची तर हालतच खराब असेल.
खरं आहे. खरंय.
But it was a very good experience. म्हणजे मला प्र पर्सनलीसुद्धा पेजंट्स किंवा हे असे फॅशन शोज किंवा you know या सगळ्या गोष्टी फार अट्रॅक्ट करतात, मला फार आवडतं आणि एक वेगळा एक्सपिरियन्स आणि वेगळं काहीतरी शिकून आपण जातो.
हं, हं. खरंय.
सो तो सर्कल मला असं वाटतं की कुठेतरी कंप्लीट झालं. मी मगाशी अ, सोनालीला मी हेच म्हटलं की यार ह्यांनी अ- अजून एक अशी काहीतरी स्पर्धा करायला हवी जिथे आम्ही सुद्धा पार्टिसिपेट करू शकू.
<chuckles> वाह! कमाल.
So yeah, manifesting that now.
कमाल.
<laughs>
अजून काय काय मॅनिफेस्ट आहेत खरं तर?
खूप आहे. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपण ते मॅनिफेस्ट करत राहायचं आणि तोपर्यंत आपला तो प्रवास सुरू ठेवायचा.
हं.
कधी कोणती गोष्ट तथास्तु वरून म्हणेल देव, काहीच सांगता येत नाही.
हं, हं. पण रुपालीसाठी स्पर्धा म्हणजे काय बरं?
स्पर्धा म्हणजे पुन्हा नव्याने स्वतःला भेटणं म्हणजे स्पर्धा.
हं.
अ, म्हणजे जर तू मला विचारशील की तुझी हिच्याशी स्पर्धा आहे का तिच्याशी स्पर्धा आहे का, तर नाही, माझी माझ्याची स्पर्धा आहे आणि ती स्पर्धा मला फार आवडते, कारण मला प्रत्येक वेळेला मीच नव्याने भेटते, नव्याने दिसते, नव्याने खुलत जाते, उमगत जाते.
हं. हं.
आणि मला असं वाटतं की हा एक अ, फार गरजेचा पॉईंट आहे, कारण अम, आपण बऱ्याचदा ऐकतो की यार सॅच्युरेशन आलं आहे किंवा तोच तोचपणा करून कंटाळा आला आहे.
हं. हं. हं, हं.
तर असा जर ही जर स्पर्धा स्वतःशी केली ना तर सॅच्युरेशन पॉईंट येणार नाही, तुम्ही थकणार नाही, तुम्ही कंटाळणार नाही, कारण ती स्पर्धा असणं फार गरजेचं असेल.
खरंय.
मला जिंकण्याचा मोह नाही किंवा हारण्याची भय भय पण नाही आहे.
हं.
स्वामींनी खूप छान म्हटलेलं आहे हे, त्यामुळे मला त्याचं त्याचं काहीच नाही आहे.
हं.
पण स्वतःला अजून किती आपण, आपल्याकडे अजून काय आहे, do you have a room left to grow, अजून काहीतरी वेगळं करण्यासाठीचं तुझ्यामध्ये अजून काय काय उरलेलं आहे.
हं, हं. हं. हं.
तर ते जेव्हा परीक्षेला बसतो ना तेव्हा तुम्हाला कळतं की हा अभ्यास अजून राहिला आहे आपल्या करायचा किंवा हा ह्या पेपरमध्ये नापास होणार होतो आपण, मग अजून अभ्यास करूया.
हं. येस. हं, हं. हं.
सो that's a journey आणि I think असायला पाहिजे.
खरं तर खूप छान छान उत्तरं मिळतात मला तुझ्याकडून.
हो ना, मी जाऊ?
येस, नाही नाही, पण आता तू फार मन लावून आता वेळ आहे ना.
मी तिकडे जाऊ का स्टेजवर? जजेस जजेस प्रश्न विचारतील, मी उत्तर देईन ना.
ठीक आहे.
नंतर फायनली क्राऊन मला माझ्याकडे येईल.
<laughs> नाही गं. हां, सो फार मी पाहत होती, तू मन लावून ते बघत होतीस, म्हणजे स्पर्धक उत्तरं देत आहेत, त्यांचे डान्स वगैरे. सो ते पाहताना तुला असं म्हणजे कोणतरी प्रश्न विचारतात की त्यावेळेस असं होतं ना, मी तिथे असते तर मी हे हे उत्तर दिलं असतं. सो असं कोणतं हां, मग असं कोणतं क्षण होता?
हो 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 हो. म्हणजे अ, प्रत्येक प्रश्न म्हणजे जे काही जे काही प्रश्न विचारले गेले त्यावेळेला ना त्यांच्या ते काय उत्तर देतील ते थोडंसं एक पॉज घेत होते ना. सो ते काय उत्तर देतील त्याच्या आधी ना डोक्यात असे आपले प्रश्न प्रश्नांची उत्तरं फॉर्म करत होतो की यार मी काय उत्तर दिलं असतं ह्या प्रश्नाचं किंवा मी ह्या ह्याचं काय म्हटलं असतं या गोष्टीचं.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे मला अ, एका स्पर्धकां स्पर्धक अ, नी उत्तर दिलेलं खूप आवडलं. ती म्हणाली की तू सुंदर सौंदर्य आणि बुद्धिमत्ता ह्याच्यातलं काय निवडशील.
हं. हं.
सो ती खूप कमाल उत्तर दिलं तिने.
हं.
किंवा असे अजून दोन तीन आहेत, मी सांगणार नाही म्हणजे लगेच तुम्ही म्हणाल की अच्छा म्हणजे ही असं वगैरे. सो पण काही काही
अच्छा. पण तू काय उत्तर दिलं असतं त्यावर? तू स्वतः काय उत्तर दिलं असतं?
करेक्ट उत्तर दिलं तिने.
हं.
बुद्धिमत्ता असेल तर तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी परम्युटेशन कॉम्बिनेशन करून तुम्ही सगळ्या गोष्टी जुळवून आणू शकता.
हं, बरोबर आहे.
म्हणजे बाहेरचं जे रंगरूप आहे किंवा सौंदर्य आहे ते काही वेळानंतर ब्लर आउट होऊन जाणार आहे, पण हे राहणार आहे.
हं. खरं आहे.
सो त्या ती तिने करेक्ट उत्तर दिलं, म्हणजे ऑफकोर्स येस.
येस. सो आता आपल्या सौंदर्याचं बोलणं होतंय, तर त्याविषयी जर तुला सांगायचं झालं की रुपाली सौंदर्याची काळजी कशी घेते, तर काय सांगशील?
हे बघ आता आता मी इथे रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आहे म्हणून, पण मी जेव्हा घरी असते, जेव्हा मी शूट करत नसते, तेव्हा मी साडेदहाला झोपते कंपल्सरी.
<chuckles> हं. हं. हो, हं.
माझा फोन तू गेला साडेदहा नंतर तो तुला लागणार नाही, कारण माझा फोन फ्लाईट मोडवर असतो आणि मी झोपते.
अच्छा. हं.
सकाळी साडेपाचला उठते.
हं.
म्हणजे एक सात आठ तासाची जी झोप आहे ती कंप्लीट करून, असं काही हार्ड अँड फास्ट नाही की आता मी चार वाजता झोपले तर मला पाचलाच उठायचं असं नाही आहे.
हं. हं. हं.
तीच तो सर्कल कंप्लीट करून मी उठते. माझं योगा वगैरे, जिम, वेट वेट्स मला आवडतात जास्त करायला, या सगळ्या गोष्टी.
हं, हं.
आणि खूप घरचं जेवण, ते तर आता म्हणजे असं होईल की अरे हे सगळे तेच सांगतात, तू काय वेगळं सांगते.
<chuckles>
पण जसं मी मगाशी म्हटलं की माझी माझ्याशीच स्पर्धा आहे.
हं. हं.
मला मी स्वतःला जी जे काही मी एम केलेलं आहे, जे काही गोल केलेले आहे ते अचीव्ह करण्यासाठी आतून मी किती हेल्दी राहते, म्हणजे बाहेरून तर मी काळजी घेतेच, पण जर मी माझ्या या टेम्पलला, या मंदिराला जर मी आतून तसं हेल्दी ठेवलं तर मला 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 वाटतं की मी अजून दहा वीस वर्ष सातत्याने ती तो का त्या पद्धतीचं काम करू शकेन, ती मेहनत करू शकेन, तीच त्या स्पीडने सगळी जर्नी मी कंप्लीट करू शकेन.
हं. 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 खरं आहे. हं.
म्हणजे आत्ताच स्टार प्रवाहाचा मंगळागौरीचा कार्यक्रम झाला, गाठोडं करायचं होतं.
हं.
सो तू जर तो ती ती तो व्हिडिओ पाहिलास तर तू म्हणशील की यार काय म्हणजे ती ती बाहुली येते बघ असं असं वगैरे वाली.
<chuckles> हो, हो. Yes, yes, yes.
So मी तशा पद्धतीने गाठोडं करत होते. बरं, आपला काही सराव नसतो त्या सगळ्या गोष्टींचा, बट ऑफकोर्स एवढ्या वर्षाची तुम्ही जी काही स्वतःच्या बॉडीला ट्रेन केलेलं असतं ते आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे मी खूप शांत पीसफुली झोपते अगं आठ तास.
वाह! हं.
म्हणजे मला बरेच माझे मित्रपरिवार म्हणतात की तुला कशी काय झोप लागते, पण मला लागते बुवा, आता मी कायच करू.
हं. <chuckles> मूलमंत्र विचारत असतील.
म्हणजे मी मी नाही मी स्विच ऑफ करते.
<laughs> ओके.
काही हे बघ, स्ट्रेस कोणाला कोणाला काही चुकलेलं नाही आहे. म्हणजे डॉक्टर म्हणतात स्ट्रेस घेऊ नका, मला डॉक्टरांना विचारायचं कसा घ्यायचा नाही तोही तो तेही सांगा ना, पण मी स्विच ऑफ करते.
सगळ्यांनाच असतो. हं. हं.
कारण माझ्यासाठी मला हे माहीत असतं की ह्याची बँक झाली झोपेची किंवा हे सायकल बिघडलं तर माझं सगळं काम बिघडतं.
हं. हं. खरं आहे.
सो ती एक गोष्ट आहे जी मी खूप स्ट्रिक्टली पाळते की नाही, बंद करते मेंदू, तो चालवतच नाही रात्री फार, आणि मी झोपते छान.
हं. कमाल.
त्याच्यानंतर दिवसभराचं माझं जे काही रुटीन आहे ते आहे.
हं.
Because हे करत आल्यामुळे आत्ता जेव्हा मी स्वतःला बघते तर रिझल्ट जेव्हा दिसतात ना तेव्हा असं वाटतं की ओके, हे सॅक्रिफाईस is good.
हं. हं.
Sacrifice नाही म्हणणार, it is for your own health, that is important.
हं, हं.
आणि छान मस्त हॅपी पॉझिटिव्ह राहा.
हं. पण हे तू आतल्या सौंदर्याबद्दल बोलली. पण जर बाहेरून म्हणजे बाह्य सौंदर्य जर पाहायचं झालं म्हणजे अ, फेस केअर म्हणा किंवा अशा पद्धतीचं हेअर केअर म्हणा, तर ते कसं करते?
हे बघ फेस ऑफकोर्स हे बघ पार्लर आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोच आणि त्या once in a while every fifteen days or every month तुम्हाला करायलाच लागतं.
हं. हं. हं.
त्याने एक एक तुमच्या ब्लड सर्क्युलेशनला आणि पॅम्परिंग काच करू नये ग आपण, म्हणजे मुलांनी सुद्धा करायला हवं पॅम्परिंग, असं नाही हक बनता यार, करायलाच पाहिजे.
हं, बरोबर आहे. हं. हं. हं.
पण मी खूप जास्त आई ना खूप जास्त किचनमधल्या ज्या गोष्टी असतात ना त्याचे सगळे ती फेस पॅक्स आणि त्या सगळ्या गोष्टी बनवत.
हं. हं.
म्हणजे आज सकाळीच ती मला म्हणाली, माझा भाऊ संकेत तर म्हणाली की दीदी पपई मी वाटलंय त्याच्यात काय काय टाकायचं गं, असं तिने मला विचारलं.
हं. हं. हं.
म्हटलं तांदळाचं पीठ टाक वगैरे. म्हटलं काय करतेस, तर ती म्हण संकेतला म्हणाली की संकेत साबण लावू नकोस, मी तुला उटणं बनवून देते.
हं.
तर म्हटलं काय काय टाकलंय त्याच्यामध्ये, मग तिने तिने मला सांगितलं संत्र्याच्या सालीची पावडर टाकले, चंदन पावडर टाकले, हे टाकले, ते टाकले, असं वगैरे सगळं.
हं.
So that is the that is the thing जी एवढी वर्ष करत आलेलो आहोत.
हं, हं.
म्हणजे मग ते कच्चं दूध असू देत, it's a very good cleanser.
हं. हं.
म्हणजे जर आपण खूप महागडे प्रॉडक्ट आणतो आणि क्लेन्झिंग करतो, मी आजही नॉर्मल आपल्या क कोकोनट ऑइलने मेकअप कर आणि पण त्याच्यानंतर एक काय म्हणतात त्याला, कच्च्या दुधाचं एक वेगळं परत एक क्लेन्स करते.
हं. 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 हं, हं.
पण हे हाही प्रॉडक्ट आहे क्लेन्झिंगचा, तोही प्रॉडक्ट आहे क्लेन्झिंगचा, तोही, ही दोन य वर्ष झाली मी करते.
हं. हं.
त्याच्यानंतर ते झालं, मग आई काहीतरी असं वेगवेगळ्या गोष्टी बनवून ठेवते, ते घरात जे अवेलेबल आहे त्याचं, हां घरात जे अवेलेबल आहे.
हं. म्हणजे आपण आयुर्वेदिक असं म्हणू शकतो. हं.
मग केसांसाठी सुद्धा ती मेथी, त्याच्यानंतर ॲलोवेरा, दही, याचं सगळ्याचं ना ती एक मिक्सचर बनवते, तेच ते लावाय ला लावते मी.
हं. हं, हं. हं.
बाकी मला मला आय म्हणजे केसांवर तर इतका अत्याचार होतो की रोज स्ट्रॉंग होत आहेत, रोज काही ना काही होत आहेत. घरगुती उपाय अगं.
येस.
आणि सकाळी उठल्याबरोबर गरम पाण्यामध्ये तूप, थोडीशी हळद, थोडीशी काळी मिरी, ते चेंज करत राहते मग.
हं. हं. म्हणूनच ग्लो आलाय चेहऱ्यावरती <chuckles> हं.
हां ते आहे, पण पण ते चेंज करत राहते. म्हणजे मला काही आठवड्याने, एक आठवडा जर ते घेतलं आणि कंटाळा आला तर मग ते पाणी चेंज होत राहतं.
हं. हं, हं.
पण हे सिस्टीमला आता सवय झाली. त्याच्यामुळे आज माझा उपवास आहे, तुला वाटतंय माझा उपवास आहे? मी सकाळपासून काही खाल्लेलं नाही, फक्त कॉफी प्यायलेले आहेत.
हो. Rupali Bhosale म्हटलं की सगळ्यांना असं वाटतं की फॅशन की दुनिया, म्हणजे तू ज्या इव्हेंटला येते ना, काही ना काही हटके कमाल तुझं ड्रेसिंग असं काहीतरी युनिक असतं. सो तुझ्यासाठी फॅशन म्हणजे काय?
फॅशन म्हणजे छान दिसणं.
हं, हं.
अ, तुम्ही जितकं छान कपडे घालता, जितक्या छान पद्धतीने त्या गोष्टी कॅरी करता, मला असं वाटतं की तुमच्यामधला एक कॉन्फिडन्स, तुमच्यामधला एक पोश्चर डेव्हलप होतो.
हं. हं. हं.
प्लस तुम्ही ज्या फील्डमध्ये आहात, not necessary की आपण एंटरटेनमेंट फील्डमध्ये आहोत तर त्यांनीच फक्त या सगळ्या गोष्टी.
हं.
आता तर इतकं छान सगळ्यांना तो सेन्स आलेला आहे आणि सगळे त्या दिशेने तो प्रवास करताय.
हं. हं.
म्हणजे मग आपण कॉर्पोरेटमध्ये बघितलं तरीसुद्धा त्यांचे तसे तसे काही फंक्शन्स असतात आणि काही गोष्टी करतात तेव्हा ते सुद्धा छान नटून तटून आलेले असतात.
हं. हं. हं.
सो माझ्यासाठी fashion is to have a different confidence all together.
हं.
आणि मी हे कुठेतरी ऐकलं होतं अ, की ज- जसे छान जितके छान कपडे तुम्ही घालाल ना, तितकं छान वेल्थ तुम्ही अट्रॅक्ट कराल.
खरंय. कॉन्फिडन्स पण वाढतो.
हां, so that is that is something good.
हं.
म्हणजे मी जेव्हा मिररमध्ये स्वतःला बघते तेव्हा मला छान वाटतं आणि मला छान वाटतं तर जे जगाला छान वाटणार आहे.
हं. हं.
इतकं सिम्पल आहे ते.
सो तू श्रावण क्वीनला आलेली आहे. क्वीन क्वीन जर व्हायचं असेल तर क्वीन बनण्यासाठी रुपाली भोसले त्याकडे कसं पाहते? कसं काय केल्याने बनू?
मला असं वाटतं की तुमचं तुम तुम्ही अ, किती ऑथॉरिटी आहे तुमच्याकडे किंवा तुम्ही किती अ, वाईट आहात किंवा क्वीन म्हटल्यानंतर फक्त तेवढंच अ, न ठेवता, ती खूप एक छान परत म्हणाली, I think Vallari म्हणाली की अ, कुंजिका म्हणाली की तो जो क्राऊन येतो ना, crown, ev every perk or every prize come with a price tag and a huge responsibility.
हं. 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 हं.
म्हणजे तुम्ही फक्त क्वीन म्हणून तुम्ही स्वतःला नाही तर तुम्ही महाराष्ट्र टाइम्सला रिप्रेझेंट करणार आहात. अ, श्रावण क्वीन हा एक ब्रँड आहे, त्या श्रावण क्वीनला रिप्रेझेंट करणार आहात.
हं.
सो तुमच्याकडे बघताना people should look up to you, people should get inspired की ओके, हिने काय जर्नी होती हिची आणि त्या जर्नीमधनं ती श्रावण क्वीनसारख्या प्लॅटफॉर्मवरती आली, ती जिंकली, ती जिंकली नाही, पण त्याच्यानंतरचा जो तिचा प्रवास आहे तो किती इन्स्पायरिंग होता.
हं. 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 हं.
मला असं वाटतं की कोण हार हरणार आहे, कोण जिंकणार आहे पेक्षा जो हरणार आहे ना त्याने खूप जास्त इन्स्पायर करावं.
हं. हं.
जिंकणारे ते करतातच, पण जसं जी एक अजून एक स्पर्धक होती ती म्हणाली की मी जिंकले नव्हते, but I was one of the finalist, but मी ह्या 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 गोष्टी केल्या.
हं. हं. हं.
So that is inspiring for me. म्हणजे जिंकणारे तर असतातच, बट हारणारा माणूस जेव्हा इन्स्पायर करतो ना तेव्हा तो इतिहास लिहितो असं मला वाटतं.
हं. हं.
सो मला असं वाटतं की ते क्वीनने she represent everybody, not only herself but everybody. So it comes with lot of responsibility.
हं.
So तिने सगळ्या ज्या यूथ आहेत ज्यांना यायचं आहे या इंडस्ट्रीमध्ये सुद्धा, ग्लॅमर इंडस्ट्रीमध्ये म्हणा, ॲक्टिंगसाठी म्हणा किंवा काही, सो तिने त्या पद्धतीने ते अजून पुढे न्या न्यावं.
हं. हं. हं.
जिंकलो, क्राऊन मिळाला आणि मग ओके आता बाकी इव्हेंट्स आणि एन्डॉर्समेंट केले, हे न करता I think she should हा वारसा, लेगसी तिने पुढे पास ऑन करावी आणि एन्जॉय करा.
हं. हं. आता श्रावण महिना सुरू आहे, तर श्रावण महिना तुझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे किंवा तू काही व्रत वगैरे अशा काही गोष्टी करते?
ऑफकोर्स श्रावण अख्खा महिना पाळतो आम्ही. अ, आज सोमवार आहे, उपवास आहे माझा, कारण घरी गणपती असतो पाच दिवसांचा. सो श्रावण महिना तर डेफिनेटली पाळायलाच पाहिजे, पाळायचाच.
सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
<laughs> प्रेक्षकांना हेच म्हणेन की अ, खूप अ, धमाल मस्ती, अ, मज्जा सुरू आहे आतमध्ये. कंटेस्टंट जितके नर्वस आहे, जितकी अ, भीती त्यांना वाटते, तितकेच प्रेक्षकात बस बसलेलो आम्ही सगळे कलाकार, त्यांचे पालक, त्यांनाही ती धाकधूक आहे. म्हणजे अ, हात थंड पडलेत आणि असं वाटतंय की असं होतं की कोण ह्यातलं कोण. म्हणजे त्या जेव्हा वॉक करत होत्या तेव्हा एकीची स्माईल आवडते, एकीचं कॉन्फिडन्स आवडतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो हा प्रवास त्यांना खूप अ, सुंदर अनुभव देणार आहे. आणि अ, मला असं वाटतं की अ, मटा महाराष्ट्र टाइम्सचं कौतुक करायचं आहे मला की हा असा प्लॅटफॉर्म फार गरजेचा असतो. अ, नाहीतर ह्या मुली ज्या आतमध्ये ज्या काही कला असतात किंवा जे काही करू पाहत असतात त्या तशाच राहतात, कारण असं प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि कुठे जायचं आणि कुठे एक्सप्लोअर करायचं हे त्यांना कळत नाही. So thank you so much. मी सगळ्या कंटेस्टंट्सच्या वतीने तुम्हाला thank you म्हणते, Maharashtra Times, thank you so much हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल. इथनं त्यांची जर्नी खूप छान सुरू होणार आहे आणि अम, ती त- तो जो काही एक ग्रोथ आणि एक जो काही एक वेगळ्या लेवलवरती आपण त्यांना नंतर बघणार आहोत, त्याच्यात तुमचा खूप मोठा वाटा असणार आहे. So thank you so much.
Yes, आणि thank you so much एवढ्या मनमोकळ्या गप्पा मारल्या त्याबद्दल. Thank you so much.
Thank you, thank you.